दाभाडी गावातील निळकंठ देवरे हा एक तरुण शेतकरी घरची सर्वसामान्य परिस्थिती, त्यात अवकाळी, सुलतानी आणि शेतमालाला भाव नाही यासारख्या अनेक समस्यांना तोंड देत शेतीपूरक व्यवसाय उभा करायचा ठरवला आणि कर्ज उचलून एक ट्रॅक्टर विकत घेतले. इतर शेतकऱ्यांची शेतीची कामे वाजवी दरात करू लागला. काबाड कष्ट करून काही दिवसातच हे ट्रॅक्टर कर्जमुक्त केले आणि त्या संदर्भात शेती कामातून मिळालेल्या काही पैशातून शेती अवजारे खरेदी करून पूर्ण सेटअप उभा केला आणि एक शेतीपूरक व्यवसाय उभा केला. परिस्थिती नाही म्हणून रडत बसणाऱ्या तरुणाईसमोर एक आदर्श निळकंठ देवरे यांनी उभा केलाय. आज पुन्हा प्रगतीचा पुढील टप्पा म्हणून एक नवीन ट्रॅक्टर खरेदी केला आणि वाजवी दरात शेतकऱ्यांचे शेती कामे करून देऊ असा विश्वास दिलाय. निळकंठ याने जिद्द आणि चिकाटीने उभारलेल्या या साम्राज्यामुळे दाभाडी ग्रामस्थांनी कौतुक केले आहे आणि दाभाडी ग्रामपंचायत सरपंच प्रमोद निकम यांनी निळकंठ यांचे अभिनंदन केले व निळकंठ याला पाठबळ द्या असे आवाहन केले आहे.
दाभाडीतला एक तरुण शेतकरी आहे. मागच्या वर्षी एक ट्रॅक्टर घेतलं, स्वतःची शेती सांभाळून संपूर्ण अवजारा असलेला तरुण मागच्या वर्षी एक ट्रॅक्टर संपूर्ण कर्ज फेडलं आणि ह्या वर्षी नवीन स्वराज सातशे पस्तीस ट्रॅक्टर आणलं. सगळी अवजारं आहेत, जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचं ट्रॅक्टर भाड्याने लावावं. त्या निळकंठाचा आदर्श बाकी आपल्या गावातल्या व्यसनाधीनकडे वळाल्या तरुणांनी घ्यावा असा आदर्शवत शेतकऱ्याचा मुलगा, त्याला दाभाडी ग्रामपंचायतीकडनं सरपंच या नात्याने लाख लाख शुभेच्छा. त्याने ट्रॅक्टर हे पण फेडून अजून या शेतीसाठी काही व्यवसायात अजून काही नवीन आणता येईल एवढ्या शुभेच्छा देतो, थांबतो. खास मित्र हर्षल शेवाळे याची निळकंठला चांगल्या प्रकारे मदत होते, अशीच मदत करत जा आणि भविष्यात तुझंही ट्रॅक्टर व्हावं अशी शुभेच्छा देतो. <laughs>
आमचा अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व असलेला एक तरुण मित्र आहे आणि कोणत्याही प्रकारचं काम करण्यास तो मागे पुढे बघत नाही किंवा अपमान किंवा असं काही वाटत नाही, त्या लाज वाटत नाही आणि सर्व काम एकदम चांगल्या पद्धतीने करून देण्यास त्याची कुशलता आहे.
लाज वाटत नाही त्याला कामाची,
तसंच त्याचा ड्रायव्हर जो आहे त्याच्याकडे सुद्धा कामाची एक चांगली हातोटी आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम करून देण्यात ते सक्षम आहेत.
हातोटी आहे.
त्यामुळे दाभाडी गावातील संपूर्ण शेतकऱ्यांनी त्याच्या ट्रॅक्टरची मागणी करावी किंवा त्याच्याकडनं चांगली चांगली कामं करून घेण्यासाठी त्याची आठवण जरूर करावी अशी मी विनंती करतो आणि या तरुण मित्राला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी दाभाडी गावात ट्रॅक्टर जेव्हा घेतलं, माझ्याकडे न पैसे नव्हते त्यावेळेस. मी माझ्या थोडे काकांनी थोडं माझ्या मदत केली मला थोडीफार.
मदत इतर
जितेंद्र देवरे, थोडेफार नाना, हे परत माझे शेजारी दीपक निकम यांनी मला खूप मदत केली. त्यानंतर माझ्याकडे पैसे नसताना मी ट्रॅक्टर आणलं, त्यावेळेस माझ्याकडे ट्रॉलीला पण पैसे नव्हते. थोडेफार मी बाहेरून थोडे पैसे उचलपटक केले. त्यानंतर मला लोकांचा सहारा चांगला भेटला दाभाडी गावाचा. मग मी थोडेफार पाच पन्नास रुपये शेतकऱ्यांना मी कमी करून देतो. त्यानंतर <clears throat> मला धंद्यामध्ये थोडेफार पैसे भेटायला लागले आणि त्यानंतर मी अजून परत थोडेफार अवजार वगैरे घेऊन असा बारा लाख ऐंशी हजारचा मी सेटअप बसवला अकरा महिन्यामध्ये. त्यानंतर परत मी आज दत्त जयंती आहे, मग काल परत विषय झाला आमच्या घरात. त्यानंतर आम्ही एक परत हा एक ट्रॅक्टर आज घेतला आहे मी खुशाबाकडून.
किती हॉर्स पॉवर?
हे एकोणचाळीस हॉर्स पॉवरचं ट्रॅक्टर घेतलं आहे. दोघं ट्रॅक्टर चांगले, आपल्याकडे टोटल अवजार आहे. कधी पण लागले वगैरे तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या तुम्ही. तुम्हाला मी सांगतो, अठ्ठ्याऐंशी तीस छत्तीस सदोतीस अठ्ठ्याऐंशी हा माझा फोन नंबर आहे. माझं नाव आहे निळकंठ देवरे.
देवरे यांचे चिरंजीव निळकंठ याने शे शेतकऱ्यांचे हिताचं सगळं सामान घेतलेलं आहे आणि सगळ्यांच्या शेतकऱ्यांना सांभाळून आणि कमीत कमी खर्चामध्ये ज्यांना जसं योग्य वाटेल तसं त्या पद्धतीने रात्री बेरात्री कामं करून दिलेले आहे.
कमीत कमी किमतीत मशागत.
तरी त्यांचे मी सर्व आभारी आहो. एवढे बोलून मी संपतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.